सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
किशोरींचा उत्सव नवी उगम नव्या दिशा या कार्यक्रमाचे आयोजन. जयवंत भडांगे, शहापूर प्रतिनिधी. दिनांक 5 जानेवारी 2025 रोजी वसुंधरा संजीवनी मंडळ ठाणे अंतर्गत किशोरी विकास प्रकल्प शहापूर यांचा शहापूर येथील शिवाजीराव जोंधळे कॉलेज येथे किशोरींचा उत्सव नवी उगम नव्या दिशा हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे आयोजन वसुंधरा संजीवनी मंडळ व किशोरी विकास प्रकल्पाच्या सर्व टीमने केले होते. यामध्ये 500हून अधिक लोकांनी उपस्थिती दर्शवली, तर 150 ते 200 किशोरी मुलींनी सांस्कृतिक कार्यक्रमात सहभाग घेतला. कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्यांचे स्वागत कार्यक्रमाच्या प्रवेशद्वारापर्यंत लेझिम पथकाद्वारे करण्यात आले.
नमस्कार, मी कविता पडवळ, वसुंधरा संजीवनी मंडळ ठाणे अंतर्गत किशोरी विकास प्रकल्पाचं प्रमुख म्हणून काम करत आहे. किशोरी विकास प्रकल्पाची गरज का निर्माण झाली? आपला शहापूर तालुका आदिवासी तालुका आहे आणि या आदिवासी तालुक्यामध्ये किशोरवयीन मुलींची समस्या ही खूप मोठ्या प्रमाणावर जाणवली आणि त्यातूनच किशोरी विकास प्रकल्पाचा प्रतिबंध तयार झाला. मुलींमध्ये ज्या समस्या आहेत त्या बोलायला लाजतात, घाबरतात. उदाहरणार्थ मासिक पाळीबद्दल त्यांच्या मनामध्ये समज, गैरसमज, खूप साऱ्या समस्या आहेत, परंतु त्या समोर येऊन बोलू शकत नाही आणि कुठेतरी त्यांच्यामध्ये जनजागृती व्हावी म्हणून आम्ही हे वर्ग चालू केले.
aajcha maharashtra न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी जयवंत भडांगे, शहापूर.